शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर बांधवांनो, दोन तीन दिवसापासून तुम्हाला ते थोडं इथं पाचाटात बदल झालेला आहे, ते दाखवायचं आहे. तर ते काय बनाय ना बघा, आज योगा आला आहे. ते गाडी बैल आणून इकडे बांधली होती, ते न्यायला मी आलतो. आता सध्या ऊसतोडी सुरू आहे, त्याच्यामुळं खूप आता कामाचं प्रेशर आहे बरं का. तरी त्यातून बी मी जसा वेळ घडन तसं आपल्याला जसं घडन तसं मी तुम्हाला व्हिडिओ देऊन माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता तर ह्या बघा, एक दोन तीन आणि चार काकड्या आपण बेण्यासाठी दिल्या त्या. तर बेण्यासाठी ते तुटून गेल्याच्या नंतर इथं ऊस एकदा उगला होता, पण काय झालं माहिती का, हे फळ इथं चालू केल्याच्या नंतर मग आता टोळीवाले मामा म्हणले की त्यांना कोणालाच काही म्हणायचं जमत नाही, त्यांची सगळी सळवणूक काढावं लागते. टोळी पडी म्हणजे आपलं लग्न घरच असते, प्रत्येक पाहुणा रुसणार नाही, अगर शेवट त्याला वाट लावूस तर त्याची काळजी घ्यावंच लागते. कारण आता दिवसेंदिवस मजुराची वाढती टंचाई, आपल्याला येणारे अनुभव, त्यातून आपण सर्व हे सगळं खेटीत असतो सगळा पसारा. तर तुम्ही पाहू शकता. जाऊ द्या, बाकीच्या कुठं काय करायचे जाऊ द्या, तुम्हाला जे सांगायचे ते मुद्द्यावरच येऊ. आता हे तोडून हे तोडून इथंच ऊस लावलेला आहे. तर लय झालं बघा, एक महिना झाला असेल, एक महिना झाला असेल, सव्वा महिना झाला असेल, दीड महिना का झाला नाही. तर तुम्ही पाहू शकता सर्वचे सर्व पाचट आहे का हे, एक, ही दोन, तीन आणि ही एक बरं का, चार चार फटल्यात का. हे सर्वचे सर्व फटल्या अशा काळ्या पड्यात, म्हणजे पाचट काळं पडे आणि इकडं कुठं काळं पडे. इकडं म्हणजे आज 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 व्हिडिओ बनवायला आहे ना, कालच इकडं पटा पडाय, कालच आता ह्या फडाची सांगता झालेली, कालच झाली. आणि हे एक महिना सव्वा महिन्यामध्ये तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे आपण काय पाणी दिलं नाही काय नाही. आज मोटर लावली तर तिकून त्या तिकडं ते जांभं दिसतात का, तिकून इकडं आपलं भर नाही, तर तिकून इकडं केव्हा यायचं पाणी, फक्त दैवाराव रोज जे दैवार पडते का त्या दैवाराव आणि तुडवा फुडवा समजा होतं आहे ना, रातचं डुकरं हरणं हिंडत येतं, त्याच्यावरच हे काळं पडे बघा. म्हणजे तुम्हाला सांगायचा हेतू काळं पडे म्हणजे हे त्याच्या मार्गाला लागले कुजायच्या, ऑटोमॅटिक हे कुजायला ह्याची सुरुवात झालेली. आणि एक दिवस ह्यांनी कुजणारच, लवकर नाही कुजणार, पण आता ऊसाचं पीक हे जाड आहे, जाड आहे समजा बारा तेरा महिने या ऊसाला लागतातच. तर बारा तेरा महिन्यामध्ये काही राहत नाही. माणूस जरी पुज पुरला तर माणूस कुजन. हे तर पाचट आहे, पाचट लवकर कुजत आहे बघा. आता तुम्हाला सांगतो मी, आता हे पाल आहे, हे जे पाल आहे का हे दोन कडा हे लवकर कुजत आहे. आणि ही जी मधली शिर आहे का त्याच्या पाठीचा जे कणा आहे का हे निबर, ह्याला टाईम लागत आहे बघा. नाही तर हे दोन्हीकडे जे आहे का ते ताबडतोब कुजत आहे. तर बांधवांनो, हे तुम्हाला माहिती मला सांगायची होती. चालता फिरता हे माझ्या न निदर्शनास आलं बघा, हे काळं पडेल आणि इकडं काळं पडेल नाही. आता हे बी काळंच पडणार आहे. जसं जसं समजा आपलं दिवस मानव जास्त होत जाते ना का, त्याचं जसं वय होईन का तसं काळं पडणार आहे. तर बांधवांनो, पाचट पाचट ठेवण्याचा जरूर विचार करा. अगर तुमचं धाडस जर होत नसन तर काय करा, समजा तुम्हाला दहा एकर क्षेत्र असन, एखादा एकरचा तुकडा असन, अगर अर्धा एकरचा तुकडा असन, तर तेवढ्यावर तुम्ही प्रयत्न करून बघा तुम्हाला कसं काय वाटतंय. म्हणजे फरक समजा काही बाकीच्या रानात ह्याच्या रानात कसा फरक वाटतंय हे तुम्ही स्वतः केलं ना त्याच्यातून तुम्हाला अनुभव येईल. अनुभवाच्या नंतर तुम्ही शिकत चालता, शिकत चालल्याच्या नंतर तुम्हाला आलेले अनुभव खाली कमेंटमध्ये सांगा, अगर इतर शेतकरी बांधवांना सांगा, जेणेकरून त्याचा फायदा सर्वांनाच होईल. तर बांधवांनो, माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.